बालमित्रांनो, आपण पाहिलं की संगणकाबरोबर तेजल बोलायला लागली. संगणक तिला सांगू लागला की कशा पद्धतीनं ते संगणकाचा उपयोग चित्र काढण्यासाठी करता येतो. कारण ही पाटीवर चित्र काढत बसलेली आणि संगणक म्हणाला, चल ती पाटी ठेव बाजूला आणि माझा कळफलक, त्याला आपण कीबोर्ड म्हणतो, त्या कळफलकाचा उपयोग कर आणि हळूहळू माझी माझ्यावर चित्र काढ. नंतर ती त्या संगणकाला म्हणाली, अरे तू माझं चित्र काढू शकतोस का? तर संगणक म्हणाला, तुझंही चित्र मी काढू शकतो. एक एक बोट फक्त दाबलं की तुझा पडद्यावर फोटो निघेल एका बटन दाबल्याबरोबरच. आणि काय होईल, अगदी पडद्यावर आपण दूरच्या देशात राहणाऱ्या व्यक्तीशीही बोलू शकतो आणि आपण त्याला दिसतो आणि ती व्यक्ती आपल्याला दिसते. आपण एकमेकांशी बोलताना दिसतो, संगणकाच्या पडद्यावर आपल्याला हे दिसतं. ही जादूच की आहे. आणि ही जादू अशी तशी नाही, ही नवीन तंत्रज्ञानाची जा जादू आहे. हे तंत्रज्ञान जे वाढलेलं आहे त्यामुळं हे सगळं आपल्याला करता येतं. पहा, अशी ही तेजल तेजल आणि संगणक यांच्यामध्ये जो संवाद झालेला आहे, जे बोलणं झालेलं आहे, ते बोलणं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. संगणक आणि तेजल, एकानं संगणक बना आणि एकानं तेजल बना आणि हे त्यांचं बोलणं जे झालेलं आहे ते बोलून दाखवायचं. आणि एकानं संगणक आणि एकानं तेजलचे वाक्य वाचायची, अशी जोडी जोडीनं याचं वाचनही करायचं. एकानं संगणकाचं वा वाक्य वाचायचं आणि तेजलनं एकाचं वाक्य वाचायचं. अशा पद्धतीनं हा संवाद तुम्ही सादर करायचा आहे.